करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या आजूबाजूला लोक राहत असतात. आपले नातेवाईक असू दे किंवा आपल्या आजूबाजूला असणारे शेजारी मित्रमंडळी असू दे, मग तीच लोक आपला अपमान का करत असतात, विनाकारण आपल्याला त्रास का देत असतात? जर लोक आपला अपमान करत असतील, विनाकारण त्रास देत असतील, तर याचं एक मुख्य कारण आपल्याला समजलं गेलं पाहिजे. आता ते मुख्य कारण कोणतं आहे हे जाणून घ्यायचं असेल तर प्रत्यक्षपणे आपले विचार उत्तमाचे असले पाहिजे. सगळ्यात जास्त वेदना, सगळ्यात जास्त त्रास हा कोणामुळे होत असतो? आपलं असणारं एकमेकांबरोबर नातं, त्या नात्यांवर असलेला विश्वास, परंतु रोज दिवसेंदिवस आपलं प्रेम कमी होताना दिसत आहे. आपलं बघणं, आपलं चालणं, आपलं बोलणं, आपला स्वभाव हा प्रत्यक्षात इतरांना आवडत नाही. कारण का याचं आपल्याला अद्यापही समजलेलं नाही. परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, बाहेरून आपण विचार करतो अरे ही व्यक्ती कमजोर आहे, परंतु परमेश्वराने त्या व्यक्तीला प्रत्यक्षपणे सामर्थ्य प्राप्त करून दिलेलं आहे. कारण ज्याप्रमाणे परमेश्वराने आपली ही संपूर्णपणे मूर्ती घडवलेली आहे, आई वडिलांना जसा मुलगा जशी मुलगी, बघा प्रत्यक्षपणे जेव्हा आपण लहान होतो, लहानपणी प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आई वडील जे आपले हट्ट असतील, जे आपले लाड असतील ते पुरवत असायचे. जसजसे आपण मोठे होत गेलो लहान असताना सर्वांनी आपल्याला अंजारलं, गोंजारलं, सर्वांनी आपल्याला जवळ केलं. परंतु जसजसा काळ बदलत गेला, जसजसं आपण मोठे होत गेलो, तसतसं आपण त्याच माणसांपासून दुरावलो. विचार केला, अरे आपण यांच्याशी भांडलो नाही, यांना काही बोललो नाही, तरीसुद्धा ही लोकं आपल्याशी वैरी का, आपल्यापासून दूर का गेली, लोकं आपल्याला त्रास का देऊ लागली? कारण प्रत्यक्षात जीवनामध्ये माणूस असून उपयोगाचं नाही आहे, मनुष्य असून उपयोगाचं नाही आहे, तर मनुष्य होऊन माणुसकी आपल्यामध्ये दिसली पाहिजे. कारण आपण मान आणि सन्मान कसा मिळेल हे पाहत असतो. आपण एखादं कार्य केलं, त्या कार्यामुळे होणारा त्रास लोकांना दिसत नाही, परंतु आपण केलेलं कार्यामुळे मिळालेलं बघा फळ हे लोकांना दिसतं आणि लोक आपल्यापासून दुरावतात, लोक अपमान करत असतात. जेव्हा एखादी गोष्ट आपल्याकडून चांगली होत असते ना, तेव्हा ती लोकांना डोळ्यामध्ये खूपच असते. परंतु आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये ज्या ज्या वेळेला आपल्या हातून वाईट कर्म जेव्हा घडतील ना, तेव्हा लोक नावं ठेवणारी आहेतच, परंतु गाजावाजा करणारी सुद्धा लोक आहेत. मग विनाकारण आपल्याला त्रास का लोक देतात, याचं सुद्धा समर्थन उत्तमाचा भाग दिलाय. आपला अपमान करतच असतात. निंदकाचे घर असावे शेजारी, संतांची शिकवण आहे. हे आजचं वाक्य नाहीये, बरोबर की नाही? का निंदकाचं असावं? त्यांच्यामुळे आपल्याला शिकायला मिळतं आणि आपल्यामध्ये बदल घडवायला प्रत्यक्षपणे निंदकाचं घर असायलाच पाहिजे. आता विनाकारण त्रास देणारी लोक, आपण आपल्या कामामध्ये, आपल्या घरामध्ये बघा प्रत्यक्षपणे कार्य करत असताना आपले शेजारी पाजारी सुद्धा आपल्याला त्रास देत बसत असतात. आपल्या घरामध्ये लोक आजारी आहेत बघा, आपले आजी आजोबा असतील, आपले काका काकी घरामध्ये असतात, आपले आई वडील असतात, त्यांना होणारा त्रास आजारी व्यक्तीला आणि शेजारी पाजारी प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, डीजे लावतात, स्पीकर लावतात, ते त्यांच्या घरामध्ये जरी लावत असले तरी आवाज तो दणदणपणा इथपर्यंत ऐकायला येतो.
मग त्यामुळे जी आजारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला त्रास होतो. मग आपण विचार करू, अरे आपल्या शेजारी सुद्धा सांगून सुद्धा ऐकत नाही आहेत. विचार करा. आणि जरी सांगायला गेलो तर तिथे संवाद घडणार नाही, तर शेवटी वादानुवाद होतील. मग बोलायचं नाही का? समर्थ म्हणाले, जर बोललास तरी तू काय होणार आहेस, वादी होणारच आहेस. आणि नाही जरी बोललास तरी सुद्धा वादी होणारच आहेस. मग आता करावं तरी काय? मग विनाकारण आपल्याला त्रास का देतात? ज्या ज्या वेळेला आपण त्यांच्या विरुद्ध जाऊ ना, त्या त्या वेळेला आपलंच नुकसान होईल, एवढं मात्र निश्चित आहे. आपण ज्या वेळेला बघा बोलायला जेव्हा जातो ना, त्यावेळेला ते उलट ऐकत नाही, उलट अंगावर धावून येतात, उलट अजून जोरजोरात स्पीकर लावतील किंवा DJ लावतील. परंतु न बोलता समर्थ म्हणाले, प्रत्यक्षपणे आपला कार्य आहे ते पुढे ढकलायचं, आपल्या कार्यामध्ये आपण व्यस्त असायचं, बरोबर आवाज कमी होतो. म्हणून विनाकारण त्रास देणारी लोकं कोणती? बघा, आपण एखाद्या कामामध्ये ऑफिसमध्ये आहोत, लोकांचं काम करून झालं आणि आपल्या कामामध्ये थोडा व्यत्यय आला. 6 वाजता ऑफिस सुटण्याची वेळ आहे, परंतु 5 वाजताच काहीतरी बघा प्रत्यक्षपणे एक काम निघालं आणि त्या कामामध्ये आपण गेलो, परंतु 6 वाजता सुद्धा ऑफिसमधून फोन आला की 6च्या आतमध्ये मला हे काम पूर्ण पाहिजे. आता त्रास देणारे कोण होते? आपलेच होते. परंतु ते काम पूर्ण करण्यासाठी आपल्याला सुद्धा मेहनत करावीच लागणार आहे. मेहनतीला कधी लाजायचं नाहीये, कष्टाला कधी घाबरायचं नाहीये. भीती, घाबरटपणा हे सर्व सोडून द्यायचं. एखादा वाईट काम करायचं असेल तर आपण लाज लज्जा सोडून जातो. मग चांगल्या कर्माला, चांगल्या कार्याला आपण लाजायचं का? नाही ना. म्हणून भाग समर्थांनी कसा दिलेला आहे, जीवन जगायचा कधी जगता आलं पाहिजे. लोक किती अपमान करू दे, लोकांकडे पाहू नका. लोक हसायला असतात, पोसायला मात्र कोणीही नसतं. विचार करा, आपल्याला इथे किती दिवस राहायचं आहे हे आपल्याला सुद्धा माहिती नाही. आलेला क्षण उत्तमतेने घालवायचा आहे. जो क्षण निघून जाईल तो परत आणता येत नाही, कारण गेलेली वेळ बघा आणि गेलेला टाईम जसा भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. काळ निघून गेला, भूतकाळ निघून गेला, आपला बालपण निघून गेलं, या तरुण वयामध्ये आपण आहोत. आपलं प्रत्यक्षपणे वृद्धाप्यपण आपण पाहणार आहोत की नाही हे आपल्याला सुद्धा माहिती नाही. कारण आत्ताच्या घडीला आपण बोलतोय, परंतु आपण असणार की नसणार हे आपल्याला सुद्धा माहीत नाही आहे. म्हणून कोणाला आपल्याशी बोलायचं नसेल तर जबरदस्ती करूच नका. कारण आपण काय विचार करतो बघा, आपण शाळेमध्ये असताना विचार करा कसा समर्थाने भाग दिलेला आहे. आपण ज्या ज्या वेळेला शाळेमध्ये होतो त्यावेळेला आपली आणि त्या मुलांसोबत बघा एखाद्या वस्तूबरोबरच भांडण व्हायची. एखादी कंपासपेटी असेल, एखादा रबर असेल, एखादी वही असेल, त्याचबरोबर आपण 2 दिवस बोलत नसायचो, वाद व्हायचे, परंतु तिसऱ्या दिवशी आपण परत बोलायला जायचो. ज्या वेळेला आपण बोलायला जातो त्यावेळेला ती सुद्धा बघा प्रत्यक्षपणे मुलगी असो किंवा मुलगा असो, तो बोलत नसायचा. आपण बोलायचो, अरे ह्याला का हिला भाव चढलाय, आपण विचार करायचो मनामध्ये, परंतु आपण कधी परत बोललो नाही. मग आपण विचार करायचो, अरे न बोललेलंच बरं. परंतु दुसऱ्या दिवशी जेव्हा गरज पडेल ना तेव्हा बरोबर ती मुलगी किंवा तो मुलगा आपल्याशी बोलायला यायचा. मग आपल्याला वाटायचं, अरे आपण चुकलो, आपण बोलायला नव्हतं पाहिजे होतं, मग हा वाद घडलाच नसता. त्याचा रबर होता, त्याची कंपास होती, त्याला द्यायला पाहिजे होती, परंतु आपल्याला त्रास का दिला? कारण तो रबर आपण घेतलाच नव्हता, तरीसुद्धा आपल्यावर नाव घेण्यात आलं. विचार करा, म्हणजे प्रत्यक्षात कशी लोकं आपल्याला त्रास देत असतात याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. लोक काय विचार करतील, लोक काय बोलतील, मनात धरू नका. जो दिवस आपल्याजवळ आलेला आहे, जो दिवस प्रत्यक्षपणे आपण जगत आहोत ना, तो पुन्हा दिवस येणे नाही, पुनरपि संसारा येणे नाही. म्हणून जीवनात, आयुष्यात शेजारी पाजारी असू दे किंवा नातेवाईक असू दे किंवा मित्रमंडळी असू दे, बोलताना उत्तमतेने बोलायचं. आपल्यामध्ये सत्यपणा असला पाहिजे.
आणि ज्या ज्या वेळेला आपण खोटं बोलू त्या त्या वेळेला नक्कीच आपला अपमान होणार आणि लोकंसुद्धा त्रास देणारीच असणार आहेत. मग विनाकारण त्रास देणारी लोकं कोणती, तर नक्की त्याचा भागसुद्धा समर्थांनी दिला. मग त्रास होऊ नये यासाठी आपल्याला आपला स्वभाव बदलायला हवा. ज्या वेळेला बघा आपला स्वभाव त्यांना खटकतो ना, म्हणजेच आपल्या देह जर चांगल्या कार्याने, चांगल्या रीतीने, चांगल्या स्वभावामुळे जर आपल्यामध्ये बदल होत असेल, परिवर्तन होत असेल, तो लोकांना खटकतो. आणि त्यांच्याच संगतीमध्ये जर देह असेल आपला, तर आपण आपला देह हा बुड्याल्याशिवाय राहणार नाही. म्हणून संगत ही उत्तमाची असली पाहिजे. आपण त्यांच्या कार्यावर अवलंबून राहायचं नाहीये, आपण त्यांच्यावर अवलंबून राहायचं नाहीये, आपण त्यांच्या संगतीमध्ये अडकून राहायचं नाहीये. आपल्याला जी संगत प्राप्त झालेली आहे त्या संगतीमध्ये आपला देह शेवटच्या श्वासापर्यंत, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.